एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. पण मात्र या नवरा बायकोच्या जोडप्यामध्ये एक दिवस अचानक वाद निर्माण होतो. म्हणजे घरामध्ये छोटं मोठं भांडण होतच असतं, पण मात्र एक दिवस या दोघांमध्ये जरा जोरदार भांडण झालं. पण मात्र भांडण झाल्यानंतर तो जो नवरा आहे त्याला त्याच्या बायकोचा राग मोठ्या प्रमाणात आला. त्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात राग आला की त्यानं त्याच्या बायकोला ठार केलं आणि त्यानं त्याच्या बायकोला जीवे मारलं. पण मात्र ती पूर्णपणे मेलेली नव्हती, मरणाच्या अवस्थेमध्ये होती. तेवढ्यातच तो त्या ठिकाणाहून पळून गेला. पण मात्र आजूबाजूच्या लोकांनी ती घटना पाहिल्यामुळं त्या ठिकाणी धाव घेतली आणि धाव घेतल्यानंतर ती जी महिला आहे तिला वाचवण्याचा प्रयत्न केला आणि तिला वाचवण्यासाठी तात्काळ जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल केलं. रुग्णालयामध्ये दाखल केल्यानंतर तिच्यावर उपचार सुरू झाले आणि उपचार सुरू असताना पोलिसांनी तिचा जबाबसुद्धा नोंदवून घेतला आणि जबाब नोंदवून घेतल्यानंतर ती जी महिला आहे त्या महिलेनं सांगितलं की तिच्याच नवऱ्यानं तिला मारला आहे आणि तिचा जीव घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, म्हणून पोलिसांनी जीव घेण्याचा प्रयत्न म्हणून तिच्या नवऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल केला. पण मात्र उपचारानंतर उपचार चालू असतानाच त्या महिलेचा मृत्यू झालेला होता, तिचं निधन झालेलं होतं. म्हणून पोलिसांनी आता आरोपी नवऱ्याविरोधात तीनशे दोनचा गुन्हासुद्धा दाखल केला. पोलिसांनी तपास चालू केला, नवऱ्याला अटक करायचं ठरवलं, पण मात्र नवरा काही केल्या सापडतच नव्हता. नवरा फरार होता. पोलीस तपास करत होते. बघता बघता बरेच दिवस निघून गेले, महिने निघून गेले, वर्ष निघून गेले. अनेक वर्ष निघून गेल्यानंतर तो जो नवरा आहे ज्यानं त्याच्या बायकोला ठार केलेलं होतं त्याला वाटलं तो आता बिनधास्तपणे त्या गुन्ह्यातून सुटलेला आहे, त्याला आता कोणीही पकडू शकत नाही असा समज त्याला झालेला होता. पण मात्र पोलिसांनी तेहतीस वर्षानंतर त्या आरोपीचा शोध काढलेला होता आणि यामध्ये घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे मुंबईमधील पनवेलमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि ही संपूर्ण जी घटना घडली आहे ती एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये घडली आहे. पनवेलमध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये पनवेलमध्ये राहत होतं. या दोघांचा सुखाचा संसार चालू होता. पण मात्र एक दिवस दोघांमध्ये जरा वादविवाद झाला. मग वादविवाद एवढा झाला की दोघांमध्ये भांडणं लागले. पण मात्र त्या भांडणाचा राग नवऱ्याला मोठ्या प्रमाणात आला. त्याला एवढा राग आला की त्यानं त्याच्या बायकोच्या अंगावर रॉकेल टाकलं आणि रॉकेल टाकून त्याला काडी लावली, बायकोला त्याने जाळून टाकलं. जाळून टाकल्यानंतर जा त्या ठिकाणी जाळ लागला, आग लागला. आजूबाजूचे लोक आरडाओरडा करू लागले. नवरा तिथून पळून गेला. कसं तरी शेजाऱ्या पाजाऱ्यांनी पाणी टाकून त्या महिलेला विझवलेलं होतं. पण मात्र गंभीर स्वरूपाने ती जखमी झालेली होती, भाजलेली होती. तात्काळ आजूबाजूच्या लोकांनी त्या महिलेला जवळचं जे सायन रुग्णालय आहे या सायन सायन रुग्णालयामध्ये ॲडमिट केलं, दाखल केलं आणि तिच्यावर त्या ठिकाणी उपचार सुरू होते. मग उपचार सुरू असताना पोलिसांनी ती जी महिला आहे त्या महिलेचा जबाब नोंदवून घेतला. त्या जबाबामध्ये त्या महिलेनं सांगितलं की किरकोळ कारकोळ भांडणामुळं तिच्या नवऱ्यानं तिच्या अंगावर रॉकेल टाकून तिला पेटवून दिलं, तिला फुकून दिलंय आणि त्यामुळं ती अशा पद्धतीनं जखमी झाली. यामध्ये तिचा नवराच खरा दोषी आहे. आता पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली. आरोपी प-, नवऱ्याला पकडण्यासाठी कारवाई सुरू केली, पण मात्र नवरा फरार होता. तो कुठं गेला, काय गेला याचा काहीही तपास लागत नव्हता. पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं त्याला पकडण्याचे अनेक प्रयत्न केले, पण मात्र तो सापडलाच नाही. इकडं त्या महिलेवर उपचार सुरू होते, पण मात्र उपचार सुरू असतानाच एक दिवस त्या महिलेचा मृत्यू झाला आणि मृत्यू झाल्यानंतर पोलिसांनी तीनशे दोन अंतर्गत त्या आरोपी नवऱ्याविरोधात गुन्हा दाखल केला. मग गुन्हा दाखल केल्यानंतर पोलिसांनी त्या ठिकाणी तपास चालू केला. नवरा काही सापडत नव्हता. मग बघता बघता बरेच दिवस निघून गेले. बरेच दिवस निघून गेल्यानंतर ती जी फाईल आहे ती फाईल धुळकात पडली. ती फाईल कोणीही वर काढली नाही किंवा ती केस समोर आली नाही. बघता बघता बरेच दिवस, बरेच वर्ष निघून गेले आणि बरेच वर्ष निघून गेल्यानंतर तो जो आरोपी नवरा होता त्याला वाटलं तो आता त्या गुन्ह्यामधून वाचलेला आहे, सुखरूप बाहेर आलेला आहे, म्हणून तो बिनधास्तपणे इकडं तिकडं फिरत होता. बराच बदल त्याच्यामध्ये झालेला होता. एक दिवस तो जो पुरुष आहे, आरोपी आहे, तो परभणीमध्ये असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. परभणीमध्ये असल्याची माहिती पोलिसांनी मिळाली आणि पोलिसांचं एक पथक परभणीमध्ये पोहोचलं आणि परभणीमधून त्या आरोपीला ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर त्याला न्यायालयामध्ये हजर केलं. जेव्हा त्याला न्यायालयामध्ये हजर केलं तेव्हा न्यायालयाने त्याला तीन जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे आणि त्याच्यावर आता कायदेशीर कारवाई सुरू आहे. बघा, तेहतीस वर्षानंतर एका खुनी आरोपीला पोलिसांनी पकडलेलं होतं आणि पकडल्यानंतर त्याला पोलीस कोठडीमध्ये सुद्धा टाकलेलं होतं. त्याला वाटत होता तो कोणालाही सापडणार नाही, त्याने केलेला गुन्हा कोणालाही समजणार नाही, पण मात्र पोलिसांनी तेहतीस वर्षानंतर का होईना त्याला पकडल्यामुळं आणि त्या महिलेला न्याय मिळवून दिल्यामुळं पोलिसांचं देखील कौतुक या ठिकाणी करण्यात येत आहे. ज्या पद्धतीनं या नवऱ्यानं त्याच्या बायकोला मारलंय त्याला सुद्धा त्याच पद्धतीनं शिक्षा व्हायला पाहिजे असं सुद्धा बऱ्याच जणांचं म्हणणं आहे आणि दुसरीकडं पोलिसांचं सुद्धा कौतुक होतंय. जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळं ज्या पद्धतीनं या ठिकाणी पोलिसांनी तेहतीस वर्ष का होईना त्या आरोपीला जेलमध्ये घातलंय, याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळं अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.